वडणगे ग्रामस्थांचा जरांगे यांना जाहीर पाठिंबा. मुंबई येथील आझाद मैदानात उपोषणास बसलेल्या मराठा मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. वडणगे येथील सकल मराठा समाज यांच्या वतीने रविवारी पार्वती मंदिर येथे सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती. याप्रसंगी माजी सरपंच रामचंद्र कचरे म्हणाले की आज गावातील कित्येक मराठ्यांचे विद्यार्थी परीक्षेमध्ये 1-2 गुण कमी पडल्याने त्यांना नोकरीपासून वंचित राहावे लागत आहे. हेच जर त्यांना आरक्षण असते तर ते आज चांगल्या पदावर नोकरीला लागले असते. त्यामुळे आता थांबून चालणार नाही. वेळ पडली तर आम्ही आझाद मैदानावर जाऊन उपोषणात सहभागी होऊन आरक्षण घेऊनच परतो. मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी सर्व ग्रामस्थ एकजुटीने गावात उपोषणाला बसतील, असे शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिराम घोडके यांनी सांगितले. उपोषणास पाठबळ म्हणून पाठिंबा दर्शवण्यासाठी राजू पवार, माजी सरपंच रामचंद्र कचरे, पंचगंगा पाणीपुरवठा चेअरमन बाजीराव पाटील, नाना, ग्रामपंचायत सदस्य गणेश पवार, नितीन साखळकर, पोलीस पाटील उमेश नागरे, संजय देवणे, रणजित पाटील, संजय शेलार, रवी पाटील, विलास पवळ यांच्या वतीने शिवपार्वती मंदिर येथे एक मराठा लाख मराठा या घोषणा देऊन मनोज जरांगे पाटील यांना सकल मराठा समाज यांच्या वतीने पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.